डेझी, तुझी प्लेट आणते मी. डेझी, तुझी प्लेट घेऊन येते. हे खायचं नाही हां डेझी, खायचं नाही. मी प्लेट घेऊन येते. तुझ्या प्लेटमध्ये टाकल्यानंतर खायचं, खायचं नाही. चल बेटा, चल वर. तुझं जेवण ठेवलेलं आहे ना. बघा, तिला सांगितलेलं होतं की डेझी खायचं नाही, तिची प्लेट खालीच राहिलेली होती आणि डेझीने खरोखर एकही काही खाल्लेलं नाही. अंडा ठेवलेलं आहे, पेडिग्री ठेवलेलं आहे, तरीही डेझीला नाही म्हटलं ना तर डेझीने एकही पेडिग्रीचं दाणंही खाल्लं नाही किंवा बॉईल अंडा असूनही एक अंडासुद्धा खाल्लेलं नाही. बेटा, तुला जेवण करायचं आहे ना? हं? चल ये ये मग तुला देते. चल. बघा, थांब, त्या प्लेटमध्ये नाही खायचं बेटा. तुझ्या ह्याच्यात टाकून देते मी तुला, मग खाशील. हं. Sit down, sit down. याच्यावर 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 त्या तुझ्या प्लेटमध्ये टाकू दे डेझी. तुझ्या प्लेटमध्ये टाकल्यानंतर मग खायचं. थांब बेटा, थांब थांब. मग टाकल्यानंतरही मी तिला जोपर्यंत मी तिला खा बोलणार नाही तोपर्यंत ती खाणार नाही. फक्त एका बोटाने तिला सर्व समजते, मम्मी हे खायचं नाही सांगितलेलं आहे. जोपर्यंत मी तिला बोलणार नाही की खा म्हणून, ते एकही दाणं खाणार नाही.
असं वाटत आहे पाऊस येतो. डेझीला पेडिग्री आणि अंड ठेवलेलं आहे. मम्मीचं खा म्हणण्याची वाट बघत आहे ती. जोपर्यंत मी खा म्हणणार नाही तोपर्यंत ती एकही दाणा खाणार नाही. ईट. लागते थांब.